नमस्कार मंडळी, मी सुनील नडगे आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. सर्वात आधी पहिल्या ब्लॉगला दिलेलं तुमचं प्रेम आणि कमेंटसाठी मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळे मला दुसरा ब्लॉग बनवायची संधी मिळाली आहे. तर आज आपण जाणार आहोत मित्रांनो खानवेलला आणि खानवेलमध्ये आपण कुठे कुठे जाणार आहे ना ते या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच तुम्हाला. तर चला आता आपण खानवेलला जायला निघालो. आज आहे शनिवार आणि आपले म्हणजे शनिवारचे आज बाज बाजार आहे, म्हणजे आठवाडी आठवडी बाजार असतो ना तसं आहे. तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच. या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मित्रांनो खानवेल आणि खानवेलला आपण कुठे कुठे जाणार आहे ते पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर मंडळी माझ्यासोबत राहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिल्यांदा मित्रांनो आपल्याकडे तर पाऊस थांबलेला आहे. आता भात कापणीला सुरुवात म्हणजे जोरात चालली, कारण आता आपल्याला आपल्याकडे दिवाळीचा सण सर्वात मोठा असतो मित्रांनो. तर आपले पोरं असतात किंवा जे आपले भाऊ बहिणी कामाला जातात ना ते आता येतीलच दोन तीन दिवसांनी आणि इकडे दिवाळीचा पण खूप मोठा सण साजरा होतो. तर त्या शनिवारी मित्रांनो खूपच मोठा असा बाजार भरेल, आठवडा बाजार. तर थोडी इकडली तुम्हाला झलक दाखवतो. एकदम व्ह्यू खूपच सुंदर असा आहे आपल्या इथला आणि इथून गंभीरगडचा पण थोडा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. इथली शेती आहे ती गरवी शेती आहे, ती बघू शकता. ही एकदम हिरवं हिरवं आहे ना मित्रांनो. हे भात आहे पण हे गरवं भात आहे. हे लवकर म्हणजे दहा पंधरा दिवसांनी हे पिकेल. म्हणजे आपण जे हलकं भात असतं ना ते पिकल्यानंतर हा गरवा भात पिकतो. तर असे हे आपले म्हणजे इकडे पाणी आहे हे शेतामध्ये. तर इथला थोडा तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसं आहे. चला तर मित्रांनो, तर असा हा व्ह्यू आहे. हा जो रस्ता आहे ना मित्रांनो हा खानवेलला जाणार आहे आणि हा सायवन किन्हवली तिकडे जातो. तर सध्या आपण आपल्या पाड्याचे म्हणजे आपलं पाडा आहे ना त्याचे थोडं पुढे पुढे आले आहे. ही बॉर्डर सारखी म्हणजे गडचिंचला आणि दाभाडीची हे ठिकाणी आहे. तर इथून थोडं व्ह्यू इथला दाखवतो, नजारा खूपच सुंदर असं. हे भात आहे पण हे गरव भात आहे आणि हा गंभीरगडचा व्ह्यू दाखव बघा. थोडं झूम करतो आणि गंभीरगड दाखवतो. अशा पद्धतीने इथला हा पूर्ण व्ह्यू आहे. तर तर चला आता पुढे जाऊ थोडं आणि तिथलं पण तुम्हाला कसं आहे ना ते बघायला भेटेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता पुढे जाऊ. पोरं ही शाळेतली पोरं आहेत आपल्या दाभाडीमधली जिल्हा परिषदची. बघा पोरं आहेत शाळेतली, बघू शकता. आपल्या गावाची जिल्हा परिषदची मुलगी आहे. तर आपण पोचलो आहे आता खानवेलला आणि हे आहे खाडोली रिक्षा स्टँड इकडे आणि इकडे दुकान आहे शिवनेरी चहा आहे. मग इकडे आपल्याला सर्व काही भेट भेटते बघायला. आणि हे आपली इलेक्ट्रिक बस ते दुकान आहे पूर्ण. इकडे इलेक्ट्रिक बस आहे सिल्वासा खानवेल. आणि हा चार रस्ता हा जो इकडनं दिसतो तो दुधनीला जातो आणि हा मांडोली जव्हार नाशिक आणि हा रस्ता उधवा तलासरी. आणि इथे आहे पोलीस स्टेशन समोर आणि इथे जुनी शासकीय शाळा आहे, आश्रमशाळा. आणि हे तर आता आपण पोहोचलो आहे बाजारामध्ये आणि ह्या रस्त्याला पूर्ण बाजार आहे. ह्या साईडला बघायला भेटते. तिकडे प्लॅस्टिकची वस्तू काही. खूप मोठा बाजार हा आहे, रस्त्याला पूर्ण इकडनं पण आहे. तर आता आपले एकदम स्वस्तात स्वस्त आणि मस्त भेटते पूर्ण. लहान पोरांचे कपडे, तिकडे मोबाईल टेम्पर, फुलझाड आहे समोर. आपले रेंजर ऑफिस आहे ते. इकडे फायर ब्रिगेड खानवेल समोर. तर काही जास्त आपण घेणार नाही, खाली एक ठिकाणी चाललं. लहान पोरासाठी भजी घ्यायला, जो माझा पोर आहे त्याच्यासाठी. इकडे बघा एक्सेसरीज पूर्ण, इकडे भांडींची दुकानं पूर्ण आहेत. तर चला तिकडचा व्ह्यू कसा आहे ना तो तुम्हाला दाखवतो. आणि कुणी आले असेल त्याला माहीतच असेल, हा मांदोनी रस्ता आहे. मांदोनी रस्त्याला भरते बाजार आणि इकडे पाण्याची टाकी समोर. खूप मोठा बाजार आहे हा, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधून म्हणजे अर्धा तरी चार पाच गावं इथेच येतात. किन्हवली, दाभाडी, दिवशी, गडचिंचला, सुखटांबा या भागाहून. इकडे बघा कोयते, कुऱ्हाडी आणि इकडे भजी पूर्ण. इकडे आपले गावठी भेंडे आहेत आणि इथे संत्रे आले, सफरचंद, डाळिंब, इकडे पूर्ण केळी काय. तर इथून आत आपण प्रवेश करतोय बाजारामध्ये. हा तो पूर्ण बाजार आहे इथला. असा इकडे आळू आहे हे बघा. आणि साईटला पूर्ण व्ह्यू. आता आपण चाललोय भजी घ्यायला.
तो ये पचास रखो तो लेके आप तो खाना ना आधा किलो।
शंभर भजी भजी आणि पूर्ण भजी. वीसची द्या मग, वीसची द्या. थोडा मार्केट तुम्हाला फिरवतोय पूर्ण. इकडे आपल्या मावशी आहेत, पूर्ण आजी आहेत. इकडे देशी काकडी पूर्ण त्या भागाला मावरा भेटतोय, पूर्ण सुक्का मावरा, ओला मावरा. सो हा इथला पूर्ण व्ह्यू आहे. मसाले पण भेटतात आपल्याला या साईडला. असं हा इथला पूर्ण मार्केट आहे. इकडे पण भजी आहे बघा. हे आमच्याकडे याला अनून म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. भरपूर आहेत. आलूची पानं बघा.
आग्रा बटाटे दोन किलो पन्नास, कांदे बोला दोन किलो पन्नास, बटाटे बोला दोन किलो
इकडे केवी कितीला आहे?
ये सौ वाला है, नहीं एक सौ बीस वाला सौ वाला है, लेकिन सौ
किलो शंभरला चार किलो. आओ
ये सब
रुपया बोने का टाइम है, सौ रुपये का जाओ।
छाटो बिनो ले जा. बटाटे दोन किलो पन्नास. बोला बटाटे बोला दोन किलो पन्नास, शंभरला चार किलो.
केवी ये एक है,
कांदे बटाटे दोन किलो पन्नास. आओ छाटो बिनो ले जा.
ये रामफल है,
बटाटे दोन किलो पन्नास.
ये एकदम अच्छा वाला है, एक सौ बीस वाला है, मीठा अच्छा है।
बोला आग्रा बटाटे दोन किलो पन्नास, कांदे बोला दोन किलो पन्नास, बटाटे बोला दोन किलो पन्नास. बोला आग्रा बटाटे दोन किलो पन्नास, शंभरला चार किलो.
रामफल है,
आओ छाटो बिनो ले
ये
अमर फल
जा. बटाटे दोन किलो पन्नास.
ड्रैगन फ्रूट है.
बोला बटाटे बोला दोन किलो पन्नास, शंभरला चार किलो.
खजूर है।
कांदे बटाटे दोन किलो पन्नास. आओ छाटो बिनो ले जा. बटाटे दोन किलो पन्नास. बोला आग्रा बटाटे दोन किलो पन्नास, कांदे बोला दोन किलो पन्नास, बटाटे बोला दोन किलो पन्नास. बोला आग्रा बटाटे दोन किलो पन्नास, शंभरला चार किलो. आओ छाटो बिनो ले जा.
किलो कैसा आहे? एकशे वीस. सो तर काय, जे तुम्हाला बाजार कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप म्हणजे खूपच असं ग- गर्दी असते, हे आजच बघायला भेटत नाही. आणि तुम्हाला मी जर दिवाळी पास या- येईल ना, म्हणजे समोर समोर अ, तर दाखवेनच तो पण बाजार. पण आजचा पण बाजार खूप म्हणजे असा डेलीच असतो, दर शनिवारी हाच हीच गर्दी असते. तर अ, आपले जे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, व्हिडिओ इथेच एंड करतो. तोपर्यंत नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.